आणि निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये अगोदरची जी परिस्थिती होती, मग ती पक्षाची परिस्थिती असो किंवा या ठिकाणी उमेदवारांनी ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला त्यांची जी अपेक्षा होती या बदलापूर शहरामधून जे मतदान पडेल त्या अपेक्षांच्या पलीकडे जाऊन एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी दिसून येत आहे. आणि यामध्ये सर्व मी किंवा माझ्याबरोबर असणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते या सर्वांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. परंतु हे सर्व करत असताना एक आपला व्यथित अंतःकरणाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एक पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे काही पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात हे सातत्याने कुरघोड्यांचं राजकारण करतायत, सातत्याने गडबाजीचं राजकारण करतायत, सातत्याने माझ्यावरती वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत आणि एक खोटे अफवा पसरवणं आणि त्यामुळे दिसून आलेलं की गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने कुरघोड्यांचं गडबाजीचं राजकारण करायचं आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचं अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं बघा, हे आता मी काही राजीनामा या ठिकाणी मी देणार आहे समोर तुम्हाला, आता मी आधीच सांगतो, परंतु हे काही कुठे उमेदवाराचं नुकसान व्हावं किंवा पक्षाचं नुकसान व्हावं अशी माझी भूमिका नाही. परंतु हे सातत्याने हे ज्या कुरघोडीचं राजकारण आहे याला मी कंटाळलो आणि व्यथित झालो आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मी शहराध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देत आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आहे. आणि हे लक्षात घ्या, यामुळे पक्षाचं नुकसान होईल किंवा उमेदवाराच्या विजयावरती परिणाम होईल अशा प्रकारची माझी बिलकुल म्हणजे भावना नाही आहे. एक चांगल्या प्रकार मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करीन, परंतु आता यापुढे हा शहराध्यक्ष पदावर काम करणं हे मला शक्य नाही.